तर नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. मी धीरज पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपल्या या कोकणात आता गणेशोत्सव सगळीकडे चालू आहे आणि आज आहे गणेशोत्सवाचा नववा दिवस. उद्या गणपती बाप्पा विसर्जन होणार आहेत. तर मंडळी, आपण ना आपल्या वाडीतले सर्व ग्रामस्थ मंडळी दरवर्षीप्रमाणे किंवा प्रथेप्रमाणे आपण ना प्रत्येकाच्या घरी उत्सव साजरा करतो. म्हणजे वा प्रत्येक वाड्यावाड्यामध्ये जातो. आपल्या ज्या वाड्या आहेत, म्हणजे पेठवाडी, इंगळवाडी अशा आपण वाड्यामध्ये जातो आणि आपण भजन करतो. तर आज आहे भजनाचा दिवस आहे. तर आज मी तुम्हाला सगळे गणपती बाप्पा आणि भजन वगैरे ऐकवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला आता जाऊया. आपल्याला थोडा उशीर झाला आहे जायला, आता अर्धी घरं करून आले आहेत. तर चला डायरेक्ट भेटूया आता भजनात. तर मंडळी, आता सर्वजण गेले आहेत प्रमोद बोरकरांकडे, तिकडे भजन चालू आहे, आवाज वगैरे येतोय. तर चला आता जाऊया त्यांच्या घरी. तर मंडळी, आता गजर चालू झाला आहे, आपण तिकडे नको जाऊया, डायरेक्ट आता पुढच्या घरातच जाऊया. तर चला पुढच्या घरात भेटूया. सो काय आटपलंय आता सगळं, आता जसं जातो दुसऱ्या घरामध्ये भेटूया. हा लाक्या बघा, आराध्य आराध्य लाक्या. तर मंडळी, आता आपण आलोय महाकाळाकांच्या इथे. चला तिकडे एक बारी करूया मस्तपैकी दणकावून. गोवा गोवा. हा तर मंडळी, आता सगळं झालं इकडचं भजन. आता आपण संदेशाकडे जातोय. मंडळी, गणेशोत्सवाची खरी जी मजा आहे ना, एक आपल्या कोकणातच आहे, त्याशिवाय दुसरी कुठे नाही मी म्हणू शकतो. आणि इतकी मजा येते ना अजून आहे, आज पण उजाडणार, अजून भरपूर घर आहेत, अजून वाडीत तसं म्हणा गेलोच नाही आहे. तर जातोय संदेश त्याकडे. तर चला बघा सगळे गावकरी चालले आहेत मंडळी.
हे बघा, प्र- भजनात ना म्हणजे खाण्यापिण्याची ना एकदम मजाच मजा असते. आता संदेशाकडे भेळ होते. आता वाडीत गेलो काय काय असेल काय नाही सांगू नाही शकत, पण ना अशी मजा येते ना की बापरे बाप, भरपूर मजा येते. आणि आता वाजलेत बरोबर म्हणजे संध्याकाळ झाली. किती वाजले रे मीर? बघतोय बघतोय वाजलेत बरोबर साडेसहा. म्हणजे आता परकोटवाडी जाता जातोय आपण. ती खरं करेपर्यंत नाही म्हटलं तरी आठ वगैरे वाजतील, आठ नऊ पण वाजतील टायमिंगला, काय सांगू. नंतरला आरत्या पण आहेत, तर भरपूर मजा येणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि भरपूर प्रेम द्या. तर चला.
तर मंडळी दुपारनंतर आता भेटतोय तुम्हाला. तर आता वाजलेत बरोबर अकरा वाजलेत, भजनाला वगैरे सुरुवात झाली आहे. तर थोड्या वेळाने आपल्या घरी येतील, तर आपल्याकडचंही भजन दाखवतो. आणि आजची रात्र फुल टू धमाल होणार आहे. आता खाणं खाण्याचं म्हणा किंवा बाकी गोष्टीत म्हणा, खूप मजा येणार. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि हा आनंद एन्जॉय करा. सो गायज, आता आपल्याकडे आले सर्वजण. बुवा आले बुवा.
सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, त्या कोकणात
निसर्गरम्य सुंदर ते कोकण.
सो गायज, आपला आण्या पेटी वाजवतोय. सो गायज, आता वाजलेत बरोबर साडेबारा झाले. आता भजन वगैरे संपले, अजून अर्धी वाडी राहिली आहे. झोप खरी येते पण नाही झोपायचं नाही, भरपूर मजा येते. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला दाखवतो.
मड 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 मरुवाला पार्वती पते कैलासवाला पार्वती पते कैलासवाला शंकरा शरणालो तुला निदर्शन दे मला. शंकरा शरणालो तुला निदर्शन दे मला. शंकरा शरणालो तुला निदर्शन दे मला. त्रिशूळ हातामध्ये त्रिशूळ बाला.
गायस हा तर मंडळी हे बघा, आत्ता आलोय घरी. जस्ट वाजलेत सव्वा पाच, म्हणजे पाच वाजता सगळं आटपलं. आता पंधरा मिनटं झाली घरी येऊन. तर हा होता आपल्या अनंत चतुर्दशी गणपतीच्या आदल्या दिवशीचा उत्सवाचा कार्यक्रम. तर मंडळी दरवर्षीप्रमाणे ना एवढेच वाजतात भजनाला वगैरे, आणि कधी कधी उजाडतात देखील. आता म्हणा उजाडलंच आहे, सव्वा पाच झालेत. तर चला भेटू पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.